नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर शहर विकास पॅनलची घोषणा, प्रस्थापितांना मोठा धक्का, शेट्टी, पाटील, घाटगे यांची एकजूट. जयसिंगपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना जोरदार धक्का देण्यासाठी शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडी एकत्र येत असून या दोन्ही आघाड्यांनी जयसिंगपूर शहर विकास पॅनलच्या माध्यमातून नगरपालिकेची निवडणूक लढवण्याची घोषणा केली. ही घोषणा माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील आणि गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांनी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केली. माधवराव घाटगे यांच्या निवासस्थानी झालेल्या या पत्रकार बैठकीस राजू शेट्टी, गणपतराव पाटील, भाजपचे नेते माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर आदी उपस्थित होते. विविध राजकीय प्रवाहातील नेते जयसिंगपूर विकास आघाडीच्या बॅनरखाली एकत्र येत असल्याने प्रस्थापित राजर्षी शाहू विकास आघाडीसमोर मोठे आव्हान उभे राहिलं आहे. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, या आघाडीचा जिल्हास्तरीय किंवा राज्यातील राजकारणाशी काहीही संबंध नाही. फक्त जयसिंगपूर शहरातील मालक सिस्टीम मोडीत काढून शहराचा सर्वांगीण विकास करणे आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन उभे करणे हेच आमचे ध्येय आहे. नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक अत्यंत चुरशीची होत असून या पॅनेलमुळे सत्ताधाऱ्यांसमोर सक्षम पर्याय उभा राहिल्याचे त्यांनी सांगितले. माधवराव घाटगे यांनी शहरातील सामान्य कुटुंबातून शिक्षण घेऊन नामांकित चार्टर्ड अकाउंटंट झालेल्या सुदर्शन कदम यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याची घोषणा केली. प्रभाग क्रमांक एक ते तेरा मधील सर्व उमेदवार आघाडीमार्फत उभे असून नागरिकांनी त्यांना विजयी करावं असं आवाहन केलं. गणपतराव पाटील म्हणाले, शहराचा विकास होईल अशी अपेक्षा होती, परंतु तसे न घडल्याने आम्ही एकजुटीने या निवडणुकीत उतरत आहोत. सत्ता आमच्या हातात आल्यास जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास करून दाखवू असं आश्वासन दिलं. यावेळी दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष नीता माने, डॉक्टर महावीर अक्कोळे, सर्जेराव पवार, विजय भोजे, शेखर पाटील, अशोकराव कोळेकर, राहुल घाटगे, नितीन बागे यांच्यासह सर्व प्रभागाचे उमेदवार उपस्थित होते. Hirkani News करिता जयसिंगपूरहून प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
एक मिनिट.
शिरोळ विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी या दोन्ही आघाड्यांनी एकत्रित येऊन जयसिंगपूर विकास पॅनेल आम्ही जाहीर केलेला आहे. हे आमचं जे पॅनेल आहे हे आमच्यामध्ये असणारे वैचारिक जे काय अंतर आहे ते बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ जयसिंगपूर शहरामध्ये चालू असणारी ही जी मक्तेदारी आहे ती मक्तेदारी मोडून काढण्यासाठी इथं जयसिंगपूर ही राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेली जयसिंगपूर नगरी आहे. हिचा कोणी मालक असू शकत नाही. जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपुराचे मालक आहेत, परंतु मालक म्हणून जे काही इथं वावरत आहेत आणि ही हे शहर म्हणजे आपल्या बापजाद्यांचंच शहर आहे अशा पद्धतीचा जी भूमिका ते वटवत आहेत ते मोडून काढण्यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा जनतेतून दोन वेळा आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत, त्यांना एकदाही निवडून आणता आलेलं नाही. आणि आता सुद्धा आमच्या या जयसिंगपूर विकास पॅनेलचाच नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि बहुमतानं त्यांना बहुमत देणारे नगरसेवक घेऊन निवडून येणार आहे. आणि आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेली रस्त्यांची दुरावस्था.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.